धनगर समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी अकोले तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने राजूर येथे कोल्हारघोटी रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करू नये, 17 संवर्गातील रखडलेली पेसा भरती तातडीने सुरू करावी, रिक्त पदांवर आदिवासींची भरती करावी, आदिवासी असल्याची बोगस प्रमाणपत्रे सादर करून नोकरी मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांवर फसवणूक केल्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करावेत, या मागण्यांसाठी आदिवासी समाजाने राजूर येथे कोल्हारघोटी मार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. ही बाब गैरसंविधानिक असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर धनगर समाजाच्या शिष्टमंडळाच्या बैठका सुरू आहेत. शिंदे सरकारने नेमलेल्या समितीनेही त्यास सहमती दर्शवली आहे. दुसरीकडे न्यायालयाने धनगर समाजाची याचिका फेटाळली आहे. राज्य सरकारने धनगर समाजाचा अभ्यास करण्यासाठी मुंबई येथील टाटा सामाजिक विज्ञान संस्थेस सांगितले होते. त्याचा अहवालही शासन उघड करत नाही. राज्य सरकार विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून धनगर समाजास अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबतचा असंविधानिक निर्णय घेऊ पाहत आहे. त्यामुळे आदिवासी समाजामध्ये शासनविरोधात असंतोष निर्माण झाला आहे. अशा प्रकारचे निवेदन महसूल, आदिवासी विकास विभाग व पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर विजय पोपेरे, दीपक देशमुख, समाजसेवक अनंत घाणे, सचिन देशमुख, गोरख परते, जालिंदर नवाळी, तुकाराम खाडे, मधुकर तळपाडे, गंगाराम धिंदळे यांच्यासह आदिवासी बांधवांनी 2 तास रस्ता रोको आंदोलन केले.
राजूर येथे दिनांक 30/9/2024 रोजी सकल आदिवासी समाज व विविध आदिवासी सामाजिक संघटनेतील कार्यकर्ते श्री ज्ञानेश्वर झडे यांच्या मार्गदर्शनाखाली व धर्मराज देशमुख, विजय पिचड, अनंत घाणे व डॉक्टर पोपेरे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर बाजारपेठेतून धनगर आरक्षणाविरोधात निषेध रॅली काढण्यात आली. सदर रॅली बाजारपेठेतून निघून पोलीस स्टेशन, राजूर पोलीस स्टेशनसमोर कोल्हार घोटी रोड येथे रास्ता रोकोमध्ये रूपांतरित करण्यात आली. सदर रास्ता रोकोसाठी आदिवासी समाजातील बरेच समाज बांधव उपस्थित होते. सदर रॅलीचं, सदर रस्ता रोकोचं आयोजन हे श्री ज्ञानेश्वर झडे यांच्या नेतृत्वाखाली झाले असून सदर आंदोलनास सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर झडे, डॉक्टर पोपेरे, दत्तात्रय देशमुख, गंगाराम धिंदळे, विजय पिचड, अनंत गाणे, मीनाक्षी शेंगाळ, मधुकर तळपाडे साहेब, अनंत जालिंदर नवाळी, विठ्ठल धिंदळे, बाळू शेळके, तुकाराम खाडे, सोमनाथ हिले, धर्मराज देशमुख, गोरख पत्ते आदींनी यामध्ये सहभाग नोंदवला. रस्ता रोकोला मार्गदर्शन करण्यासाठी तळपाडे साहेब, ज्ञानेश्वर झडे, डॉक्टर पोपेरे, अनंत घाणे, दत्ता देशमुख यांनी संबोधित केले. सुकटे आणि त्याचबरोबर सुकटे सर यांनीसुद्धा सदर रॅलीस संबोधित केले. रॅली यशस्वी होण्यासाठी वरील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. सदर रॅलीचं आयोजन हे कुठल्याही पक्षाने केलेले नसून त्या सामाजिक संघटनेने व सामाजिक कार्यकर्त्यांनी केले होते आणि सदर रॅली यशस्वी होण्यासाठी यांनी परिश्रम घेतले. या सर्वांचे मी आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. आयोजक श्री ज्ञानेश्वर झडे, अनंत गाणे, तळपाडे साहेब यांनी तहसील कार्यालयास जे निवेदन दिलं त्यामध्ये विविध मागण्यांचा शासन दरबारी रेटा लावलेला आहे. त्या मागण्या पुढीलप्रमाणे: धनगरांना आदिवासीमधून आरक्षण देण्यात येऊ नये. पेसा भरतीमधील रखडलेली पदभरती तातडीने करण्यात यावी. आदिवासी मुलांच्या शैक्षणिक प्रश्नांना उदाहरणार्थ स्कॉलरशिप मिळत असेल किंवा त्यांना मिळणारे भत्ते हे DBT मार्फत तातडीने सुलभरित्या मिळावेत. त्याचप्रमाणे जी आदिवासी उच्च शिक्षणामध्ये जी घुसखोरी आहे ती शासनाने दखल घेऊन तातडीने थांबवावी. कंडिशनल व्हॅलिडिटीसारख्या भस्मासुराला आवर घालण्यासाठी शासनाने कोर्टामध्ये याचिका दाखल करून कंडिशनल व्हॅलिडिटी कशी कॅन्सल होईल आणि आदिवासी मुलांना कसा न्याय मिळेल हे पाहावे. बोगस आदिवासींची जात पडताळणी न झाल्यामुळे जी 12,500 पदं रिक्त झालेली आहेत ती 12,500 पद अधिसंख्य पदांची भरती शासनाने तातडीने करावी अशी ह्या रास्ता रोकोमध्ये मागणी करण्यात आली.
काल झालेल्या राजूर येथील रॅलीमध्ये आणि आंदोलन आणि रस्ता रोको ह्यामध्ये शासनाला जाग आणण्यासाठी सर्व सामाजिक कार्यकर्ते हे प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त करताना शासनाकडे जे महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत जे सर्वेक्षण केलं टाटा इन्स्टिट्यूटचं, ते लागू करून लोकांसमोर टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल मांडावा अशी मागणी या संदर्भात करण्यात आली. याचबरोबर आदिवासी विभागाच्या बजेटप्रमाणे जो निधी मिळतो तो इतरत्र न वर्ग करता तो आदिवासी समाजावरच खर्च करावा आणि जे पाचवी अनुसूची आदिवासी पेसा अंतर्गत पाचवी अनुसूची ही लागू करून तात्काळ पेसा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायती, तलाठी कार्यालय हे ह्या सुविधा तात्काळ उपलब्ध करावा, स्थानिकांना रोजंदारी मिळावी यासाठी स्थानिक भरती करून पेसा संवर्ग लवकरात लवकर भरती करावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. या ठिकाणी वन हक्क जमिनीचे जे राहिलेले प्रश्न आहेत ते तात्काळ सोडावे. शासकीय आश्रमशाळेतील जे किचन शेड चालू आहेत ते तात्काळ बंद करून जुन्या पद्धतीने किचन शेड चालू करावेत. अहो त्या त्या ठिकाणी स्थानिकांची भरती करून रोजगार निर्मिती करावी अशी शासनाने आदेश काढावेत अशी समाजाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व आदिवासी समाज यांच्या वतीने मागणी करण्यात आली. जय आदिवासी, धन्यवाद.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.